कुळगाव बदलापूर नगरपरिषदेने कचरा कुंडीमुक्त बदलापूर करण्याचा संकल्प केला असला तरी प्रत्यक्षात शहरातील अनेक ठिकाणी, विशेषतः पनवेल रोडच्या कडेला कचऱ्याचे ढीग उघड्यावर पडलेले दिसतात. ना तिथे कचरा कुंडी आहे, ना नियमित साफसफाई. नागरिक रस्त्याच्या कडेला कचरा टाकत असल्याने परिसरात दुर्गंधी आणि अस्वच्छतेचं चित्र निर्माण झाले आहे. अशावेळी नागरिकांनी स्वच्छता ॲपचा उपयोग करणे गरजेचे आहे. सरकारने उपलब्ध करून दिलेल्या या ॲपद्वारे परिसरातील कचऱ्याच्या तक्रारी थेट प्रशासनापर्यंत पोहोचवता येतात. ॲपचा योग्य वापर केल्यास आपल्या शहराच्या स्वच्छतेसाठी आपणही एक सकारात्मक पाऊल उचलू शकतो.
नमस्कार मित्रांनो, कुळगाव बदलापूर नगर परिषदेने कचरा कुंडी मुक्त कुळगाव बदलापूर करण्याचा संकल्प केलेला आहे, परंतु त्याला कशा प्रकारे हरताळ फासला जात आहे आपण पाहू शकता. मी आता सध्या पनवेल रोड या ठिकाणी आहे, आपण पाहताय आणि तुम्हाला दिसतंय की या ठिकाणी कशा प्रकारे कचरा जमा झालेला आहे. तर आता आपल्याला कचरा तर दिसतोय, मग काय करायचं? तर आपल्याला याबद्दल कंप्लेंट करायची आहे. तर त्यासाठी एक चांगलं हत्यार आपल्याला शासनाने दिलेलं आहे, ते म्हणजे स्वच्छता ॲप. तर हे ॲप आहे ते प्रत्येक नागरिकाच्या मोबाईलमध्ये असणं फार गरजेचं आहे, कारण ह्याच्यामुळे आपण अस्वच्छता आपल्या शहरातली दूर करू शकतो. मी आपल्याला दाखवतो कशा प्रकारे हे केलं जातं. त्यासाठी आता आपण हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात ना, आता मी तुम्हाला स्वच्छता ॲप चालू करून कशा प्रकारे याची तक्रार द्यायची हे मी दाखवतो. आणि आपण प्रत्येकाने हे ॲप नक्की आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा, जेणेकरून आपल्या बदलापूरमधला जो कचरा आहे तो सगळा वेळेत उचलला जाईल, नगर परिषदेपर्यंत आपल्या तक्रारी पोहोचतील. तर आपण पाहत राहा. आपण स्वच्छता ॲप ओपन करू. या ठिकाणी स्वच्छता ॲप आपण ओपन केलेला आहे. मी एक कदम स्वच्छता की ओर, तर आपला प्रत्येकाचा एक कदम आपण स्वच्छता की ओर घेऊन जाऊ. आणि या ठिकाणी प्लस साईन दिसतंय, इथे तुम्हाला पहिल्यांदा रजिस्टर करावं लागेल. मी रजिस्टर केलेलं आहे. इथे क्लिक करायचं आणि इथे गार्बेज डंप, इथे बरेच ऑप्शन आहेत, yellow spot, overflow, dead animal वगैरे. तर आपण कुठलाही तक्रार नोंदवू शकतो. सध्या तरी मला या ठिकाणी गार्बेज डंप दिसतंय, त्यामुळे या गार्बेज डंपवरती मी क्लिक करतो आणि ऑटोमॅटिकली इथे तुम्हाला काय करायची गरज नाही, ऑटोमॅटिकली पत्ता वगैरे ऑटोमॅटिक सिलेक्ट होतं. या ठिकाणी आपण अजून इन्फॉर्मेशन ॲड करू शकतो, डिसीज स्प्रेड, पॉप्यु पोल्युशन, परत पब्लिक हेल्थ हिजार्ड, ठीक आहे ना, हजार्ड. तर हे मी केल्याच्यानंतर मी इथे फोटोवरती क्लिक करतो, टेक अ पिक्चर. आणि आता हा फोटो आपल्याला काढायचा आहे. इथला एक मी फोटो घेतो, फोटो काढला.
आणि आता इथे ओके, बरोबर आहे, हा फोटो मी काढला. आता हे आपण तक्रार दाखल करतो आहे आणि बस डन या बटनवरती क्लिक करा आणि तुमची तक्रार ऑटोमॅटिकली बदलापूर नगर परिषदेला जाईल. तुम्ही पाहू शकता. नंतर ओके करा आणि यावरती तुम्हाला रिपोर्ट देखील मिळेल की नक्की काय झालं, त्यानंतर काही कारवाई झाली की नाही, आणि जर झाली नसेल तर तुम्ही परत एकदा त्यांना रिमाइंडर पाठवू शकता. तर अशा प्रकारे आपण या ॲपच्या माध्यमातून कचऱ्याबद्दल तक्रारी करू शकतो. तरी आपण देखील हे ॲप चालू करा. धन्यवाद.